सांगलीत काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर, दोन गट नाराज, पक्षीय कार्यापासून दूर. SANGLI विधानसभा निवडणुकीला काँग्रेसला लागलेले बंडखोरीचे खंडग्रास ग्रहण आता फुटीच्या खग्रास ग्रहणाच्या दिशेनं वाटचाल करीत आहे. SANGLI विधानसभा मतदारसंघात मोठी ताकद असलेले दोन्ही गट सध्या पक्षीय कार्यापासून दूर वेगळ्या वाटेनं जाण्याच्या विचारात दिसत आहेत. पक्षीय स्तरावर याबाबत कोणतीही पावले न उचलल्यास मोठा फटका जिल्ह्यातील काँग्रेसला बसणार आहे. SANGLI विधानसभा निवडणुकीतील बंडखोरी राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली होती. ही बंडखोरी रोखण्यात ना स्थानिक नेत्यांना यश आले ना राज्यस्तरावरील नेत्यांना. निवडणुकीत या बंडखोरीचा फटका पक्षाला बसला. त्यानंतर मतदारसंघातील काँग्रेसचे राजकारण थंडावले. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांनी बंडखोरी केल्यानंतर पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष व निवडणुकीतील अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्यात अत्यंत टोकाचे आरोप प्रत्यारोप झाले. सोशल मीडियावरील पोस्टवरून पोलिसात तक्रारी आणि गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामुळे लोकसभेला एकसंध असणारे दोन्ही गट टोकाच्या संघर्षाने विभागले गेले. राजकारण केवळ गटबाजीपुरते उरलेलं नाही, पक्षफुटीपर्यंत टोकाला गेलंय. जयश्रीताई पाटील यांनी पुढील राजकीय वाटचालीचा निर्णय अद्याप जाहीर केला नाही, मात्र वेगळा विचार करण्याचे संकेत त्यांनी यापूर्वी दिले आहेत. त्यांच्या अन्य पक्षातील प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेत. सध्या जयश्रीताई पाटील व त्यांच्या विरोधातील पृथ्वीराज पाटील यांचा गट शांत असला तरीही वादळापूर्वीची शांतता असल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.